तू पबजी खेळायसाठी आला होय रानामध्ये?
नाही.
नाही.
माझी म्हणलं कुठे गेला की?
मी हुडकीते हुडकीते अहो त्याला तिथं घरी म्हणलं मला प्रीतम कॅटली घेईल आणि मी हे करीन अलीकडं कर की मी त्याच्या मागं मागं हातावर टाकते. मग इकडं आहे. मग त्याचा हात लांब लांब आहे तर
हां, घे घे भाकर चल.
थांबा की काय धडपडा उठलाय. सगळं खलट झालं, खरं झालं, पण मी गडबडीमध्ये पिलेट टाकायची विसरले.
काय नाही, ती भाकरीवर थोडी थोडी.
मी गाव बी राहणार देईन तुला, हीच भाजी भेटायली जरा.
नवा आणलं सर काय रे? कवा?
काल.
बरं झालं बाबा.
तुमच्या डोक्याला बांधायला तुम्ही दोनदा विचारलं मला गमजा नाही गमजा नाही म्हणून म्हणलं.
नवाच. काय हे हेच आणायचं ना.
कशाला?
दोरा निघायचं स्वप्नात दे मला.
स्वप्नात मला तुझी.
<laughs> बरं, मला ह्याच्यात दे बाबा.
त्याला किसून येईल बघ, त्याला किसून येईल त्याला या भाजीची.
कशाची? तिथून काय येते? भूक लागल्यावर काय किसून येत नाही.
मी सांगा देऊ
टाक ना ते मिरच्या टाक ना.
आता तू मिरच्या खात नाहीस म्हणल्यावर कशाला द्यायचं तुला?
अरे रोजच ते दरबार मी रानात
रोज कुठं? आता हे नाही खायचं तुला, तुला सांगते वांगा खायचं नाही, भाजी ह्या खायच्या नाही थोड्या थोड्या, पुन्हा अजून काहीच खायचं नाही. मग काय खातो तू सांग बरं? कारलं खायचं नाही.
सांगू.
हां सांग बरं तू काय खातो? बटाटा वांग काय खातो तू?
का?
भाजीपाला काहीच खायचं नाही. मग खायचं तरी काय नसतं.
मटन.
रोज रोज मटण मटण ठुले त्या बापान ठुले काय मटण? जेवढं काम करतात तेवढं हेच करायचं. तू हे लग्न करायचं अजून तुझ्या बायकोला काय करावं लागन?
बाबू.
साडी लुगडं काहीतरी घ्यावं लागेल
लुगडं तुला घ्यावा का बाई?
मला कपडे घ्यायला पुन्हा होय का पुन्हा?
नुसतं मग
जर
मटण खाण्यातच नाही.
बघा ना, मटण खाण्यातच पैसे जाते. भाजीपाला खाल्ल्यावर माणसाची ताकद वाढत नाही.
बिना पाणी द्यायचं.
तुम्हाला तर घासच गिळत नाही हो माय.
मला ती पाणी देवा.
आता उद्यापासून काय करते, नुसतं डाळ डाळ घेते नुसतं पातळवर. हा ना,
खातच नाही तर काय पाहतो आता करू.
पातळवरून केल्यावर बी म्हणते काय केली डाळ पाण्यावानी.
मंडीला करायला.
कुठलीच गोष्ट खायची नाही सरळ मनाने. धर कुणाला द्यायचं जरा माहिती तुम्हाला पाणी नाही इतकं म्हणला म्हणून ह्यांना द्यायला लागले होते.
ओ वांद्या.
मी मागितलं आणि त्याला द्यायली काय ना.
म्या बी मागितलंय त्याचं.
त्यांनी मागितलं होतं ना.
मंडीला करायला असते तर डाळ होय. कसली कळते ती बेकार, तिला काहीच नको.
हो कसं बेकार तरी कसली डाळ होती, चांगली डाळ होती बेकार
ती तुला आवडते का मग की तुला करायला हवीत नाही.
विळा आणायचा खरं. आव, विळा आणायचा विळा माझ्या पण विसरला.
सांगायचं होतं ना तुम्ही.
आणावं लागेल गाडीवर जाऊन. हे इथलं गटुडं कापावं लागेल, हे गवत आहे इकडे एक आहे.
लय हिरवगार गवताचं झुपलं दिसायला लागला.
चांगलं गटुडं निघतंय.
हाय का नाही? काय झालं रे? मिरची चांगली नाही झाली? मिरची चांगली नाही झाली?
झाली.
त्याला नगं वाटतंय.
त्याला खा.
मटणाची पीस आहेत म्हणून खात जा ना. हा
भाजी टाका.
तूच खा घेऊन ये. माझ्या हाताला एकदा धुतला इथे हाताने खा.
तुला दिल्या का शेंगा? हजाराची मिरची चांगली नाही झाल्या.
बैल जाईन पलीकडून.
कुठंच गेलेलं नाही तर बैल मला दिसते दोन्ही बी. तुम्ही खा.
कोणी आहे का कोणी?
गुन्ह्या बी आहे, सोन्या बी आहे, दोघं बी आहे. तू पाणीच पितो का नुसतं?
कापू
हे पाणी पिऊनच पोट भरतंय बघायचं.
ताण लागले मागापासून. खाऱ्या खाते, खाऱ्या खाते तर मस्त.
मग कॅटली घ्यायची.
पुन्हा कशी ताण
अहो काही बी खाऊ द्या, पण कॅटली घ्यायची, अडकायची बैलगाडीमध्ये, निघाले आपले.
खत टाकाय तिकडे गेलतो पोते आणायला गावात.
कुठं बरं ही गाडी तिकडं नाही, मोटरसायकलवर तर आला येऊ.
काम होतं ना आणायचं,
मग कळत नव्हतं मनाने.
मग सगळं सांगावं लागतं.
उठून उभा राहून एकदा बैल बघ बरं दिसायलेत का? आहेत का?
आहेत.
मग खाली अशीच तर भाकर
मला आम्ही जेवण केलंय.
जेवण केलं.
हात वळून गेला बरं मामा म्हणून
मग पिशवी देऊ का? पिशवी ठेवू
अंदर गेला तिथे.
तुला? तर नाही का घेऊन गेला. मी म्हणते प्रीतम कुठं गेला असं, घरी भाकर बी नाही ठेवली, कालवण बी नाही ठेवलं. अरे ते नशीबच इकडे होतं भाकर खायचं. <laughs> आता नशिबातच होतं माहिती का इकडे भाकर खायचं मालक. भाज्या घ्या.
त्यानं रस्त्यात आडून मारला भाऊ मला.
काय हा म्हणजे शेंबड्याला इकडे पबजी काय भेटतो ना कामाला.
म्हणला मोबाईल गाडी कसं
कॅन्डी तरी तरी ठेवली आणि इकडे मी कॅन्डी तरी ठेवते.
तुला जर होय, त्याला जर मोबाईल घेऊन दिला तो पबजी खेळाय कुठे जाऊन बसून गावसायचा सुद्धा नाही ना,
<laughs>
तर त्याच्यात नादात राहील
100%
मोबाईल पुढे तर.
मोबाईल. आणि जेव्हा तिथं पडेल तेव्हा येईल ती.
आणि तुम्हाला खत आणून दिले ना पण त्यांनी
आर मागासपासून इकडे वादळ येऊन बसलाय म्हणजे कुठे गेला हो?
खत आणून दिले इकडे त्यांनी दिले मग बसा ना पुन्हा बसा.
दिले
खत आणून दिल्यावर
झालं नाही ना अजून, झालं वेगळी बाजू.
किती पोते येतात अजून?
अजून दीड पोत राहील
थोडं जास्त दे का दोन पोते?
बसून एरियाला.
अरे भाकर खाय रे बाबा, त्या मोबाईलच्या नादाला लागून भाकर खाय आधी.
ते काम बघा, पाऊस आल्यावर लय पुन्हा बेजार होईन बरं का.
पाऊस येईन उड खरंच
एक तर पुन्हा डबल डबल या परवडत नाही. 2-3 तासाला डबल यायला पातावर राहणार.
केला गेम.
असं ठेवावं लागत.
तीन चांगल्या झाला त्या पोरावाने करायलाच तुझी वाटाला म्हैस
शेंगा चांगल्या नाही झाल्या त्या खरं. मग ते तसं काम केलंय त्यांनी.
वाटाला म्हैस सोडली चरायला.
हां
हे मुंडकं घातलंय म्हणजे मोबाईलमध्ये म्हैस कोणी चोरून नेली का कुठे पळून गेली काय गेली.
हां म्हैस हां
हुडकीत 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 आमच्याकडे आला. म्हणलं म्हैस आली का? म्हणलं नाही राव.
तुम्हाला विचारायला म्हैस आहे का म्हणून.
हां, सगळ्या सगळ्या वड्यानं कोपाट्यानं लागला फिरायला.
गेली म्हणा चिचवण्याच्या वाटेने खाली. हा
तसं असतंय. जर म्हणतं एकदा तरी बघायचं म्हशीकडे त्याच्यासारखं.
ते कसं हसायला बघा ना.
हां, ती कुठं गेली असली म्हणजे बरं, भरून गाडीत नेलं मला काय कळायचं.
<laughs> हा शेंगा त्या बाळा त्या त्या गेलेल्या घट शेंगा त्या झाल्यात का चांगल्या?
मोबाईल बघा, मोबाईल बघा कोणचे.
दीदीने त्याच शेंगा नेल्या त्या त्या घट शेंगाच. तुम्हाला व्यासताना घ्या ना ते आपल्या.
आता बस मला
मग असं जेवण केल्यावर मला वाटायला लागलं मिरची चांगली झाली नाही काही.
झाली रे, ताण लागली होती, पाणी पिलेलं मी.
हसायला बघा ते.
तुला माहिती ना आपण खोटं नाही बोलत.
तुला मीठ आहे का कळतं का त्यात? मीठ टाकलं नाही मी, मीठ आहे का त्यात?
आहे.
त्या भाजीमध्ये मीठ आहे?
मग
मीठ टाकलेली भाजी कळत नाही त्याला. आणि सांगायला लागलाय लगेच.
मला शिमला मिरची लय आवडतात ना खायला.
मी तर तसं म्हणतात जरा जीवाला बरं वाटत आहे.
जीवाला बरोबर मी असं लय खात होतो मी मिरची.
फेकून द्यायला मिरच्या बिरच्या.
पण तू खातोस काय नेमकं मला सांग बरं, म्हणजे मला बाजारातून आणायला. कारलं खातात का? गवारीच्या शेंगा?
मटण खातोस का?
आणायचं पिशव्या भरून आणल्या.
आणि एकदा कारखान्याला नुसतं मटण खाऊ खाऊ नुसतं झोपायला डाळी बाळ खराब झाल्या.
तुम्ही तर तुमच्या तुम्हाला ऐकू येतं का नाही की बोललेलं? मी तर म्हणते या काय म्हणतात तुम्ही नेमकं? मोठ्याने बोलत होता ना.
तोंडात घास आहे रे.
आमचा काय मोठा मोठा आवाज निघतोय नाही काय का नाही? तर त्या तुला तर मिशा यायला पुढे का मग तुझं येड्या करत असतो अजून? <laughs> हा
दिसत नाही आता काय म्हणते.
मला नाही द्यायला, म्हणजे मी गरीब माणूस आहे.
आणि एखाद्याला नाहीच मिशी आल्या त्या आमच्या इथे एकदा पोरगा नव्हता त्या तोडाय आले ते.
तुम्हाला मिरची देऊ का एक?
हा
मिरची देऊ का एक? एक खा एक. टाक उगवती तिथं टाका जरा पुढे सरकून.
बाजार
हा, अजून तीन रांगा झाली तर करणं होणार.
होय हा या डबा तुम्हाला घरी गेल्यावर खावं लागेल.
हो, डबा त्यामध्ये मिरच्या आयला खाऊ घालायची.
कामाच्या माणसाला जमत खाऊन जमत नाही.
तुला देऊ का
आवता मागे नुसता धापा द्यावा लागतो.
भया? 2-3 भाकरी टाक.
मी ह्यातलं कोणतंच खात नाही.
मिरची खात नाही तू?
तू खाय की, तुला नाही खायचं.
मिरचीची कोणतीही भाजी असू दे, खात नाही मी.
उपास आहे.
मला तुम्ही माझ्या मिरचीला नाव ठेवायला, मला खाऊनच बघू द्या.
पोटभर खाय, उपास आहे.
मग अर्ध्या पोटाने खाऊन कसं जमन?
आमचा अंदाज बघितलास का किती किती खाते नाही भाकरी पदार्थ?
दोन भाकरी द्या, सहा सात भाकरी द्या.
त्यामुळे मी
हे आहे म्हणून मला माहित नव्हतं इथं, पण म्हणलं भुकेले असते म्हणून म्हणलं.
बरं झालं ना काय नाही.
सगळ्याच भाजी भाकरी सटच घेऊन आले रानात.
नाही तर फिरते उपाशी.
घरी पाहिजे होतं मग.
आका होती काय, घर नव्हतं का तिथं? <laughs>
भाकरीचं काय नव्हतं बघ, पण ताण नाही लागली.
हा.
माणसाने पाणी घेऊन या जावा. आपले विषय आपण घरचं काम उरकीता उरकीता फार दिवस दिवस येतो.
आता कोणतरी एक जण घरी जा येळा आणि ते दुडकं घेऊन ये.
मी जातो. गाडी येत नाही.
तू नको रे बाबा, कातडे काढून घेते.
त्या गाडीवर येतच नाही.
बाहेर मी जातात.
हे गाडीवर आलाय, ते गाडी त्याला घेऊन जाईन, येत चलत नाही का नाही?
तुला म्हणतील मी नाही आलो आणि
कसली छान मिरची झाली हा. काय पोरग आहे बाई. गिरा आजू भाजी तुला, ही घट भाजी आहे.
अरे अबे, चांगली झाली मिरची, बोट चाटू चाटू खायलाय बघ.
बघ की.
शेंगा खाल्ले नाही बोल.
याला चलत माघारी म्हणजे हे येतच.
त्याला आणून सोडतो ना.
आपल्यावाला घोडा घेऊन जा.
येळ आहे बाहेर.
हा.
नग गोडा पिडा काय घेऊन जाऊ नका बाबा.
घोडा नगर बाबा, सगळे दगड आहे ते.
येतीन त्याला.
नग.
अरे येते, सगळे दगड आहे ते. शिकल्यावर काय नका वाटतंय का?
वडवणीला जाऊन आलाय देव.
हे रोड वेगळं असते, हे तर सगळे दगडच आहे ते.
होय का?
पुन्हा इकडे चिंचवणला जाऊन आलाय मध्य मार्ग.
अरे बाबा, ते रोड आहे, इथं दगड आहेत सगळे खडी.
तो रोड आहे का तिथला?
यो. बरं द्या, निघू द्या कातडे, निघू द्या, निघले कातडे तर मग काय करा.
किती झाला बा?
चिंचन दवाखाना जवळच आहे.
किती झाला?
11:30.
बस.